Hello welcome, स्वागत आहे तुमचं.
Hello guys, welcome to my channel. हे बघा, मी ना तुम्हाला आंध्र भजी शिकवते.
आपण आंध्र भजे खातो ना, त्यासाठी बघा हे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे.
आंध्र भज्याची रेसिपी कशी आहे बघा.
चिंचेचा कोळ आहे हा, आणि मीठ आणि हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे.
चिंचेचा कोळ अर्धी वाटी घेतला आणि शेंगाचं कूट आणि थोडंसं मीठ घातलं मी.
आणि ह्या अशा मिरच्या घ्यायच्या, अशी पोटं फाडायची अशी, हे बघा अशा एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी.
चिंच अगोदर भिजवून ठेवायची. जर तुम्हाला आंध्र भजे खायचे आहेत संध्याकाळी, दुपारी चिंच भिजवून ठेवा, कारण खूप छान चिंच भिजती.
अशा प्रकारची पोटं फाडायचे बस बस, बाकी काही करायचं नाही बघा. हां, आणि याच्यामध्ये ना
चिंचेचा कोळ घालतात नुसता, पण मी थोडंसं शेंगाचं कूट घालते त्याच्यामध्ये.
आता हे जे आहेत ना पोटं फाडले, त्याच्यामध्ये हे काय करायचं, मिक्स करायचं असं.
मिरचीला छान असं असं चिरा मारून घ्या त्याचे मध्यभागी आणि मस्तपैकी असं भरा त्याच्यामध्ये. काय मिरची लागते, आंध्र भज्जी लागते, तुम्हाला सांगू तोंडाला पाणी सुटते माझ्या तर, एवढं छान लागतात मिरची भज्जी. हे मिरची तिखट नसती जास्त, त्याच्यामुळं वरून तुम्ही जे एक मसाला असतो तिखट असतं आपल्या घरामधलं साधं तिखटसुद्धा वरून असं भुरभुरलं ना तरीसुद्धा भजी छान लागतात. अशा प्रकारे मी मिरचीचे मध्ये सर्व ते भरून घेतलं बघा. मिरचीचे आपण जे पोट फाडतो ना, मिरचीचे पोट फाडतात असं म्हणतात. मिरचीला चिरा दिलेला असतो, त्याच्यामध्ये आपण हे सगळं सारण असं मस्त भरून घ्यायचं बघा. असं भरून घ्यायचं. मी गावाकडे गेले ना सोलापूरला, आंध्र भजे खूप खाते, म्हणजे एकदा दोनदा तरी खाऊन येते जाऊन, दोन प्लेट. मस्त लागतात आंध्र भजे. पुण्यात मिळत नाही जास्त असे भजे, पण सोलापूरला मिळतात आंध्र भजे. गाडा टाका एक म्हणते आंध्र भजा भज्याचं मी पण, आहे की नाही. मग असे सर्व मिरच्या भरून घ्यायच्या एकदम कढईमध्ये. तोपर्यंत तुम्ही तेल गरम करायला करायला ठेवू शकता. पीठ वगैरे सगळं अगोदर कालवून ठेवू शकता तुम्ही. बेसन पीठ, बेसन पीठमध्ये काय घालायचं, फक्त खायचं सोडा घालायचा, मीठ घालायचं, ओवा पण घालायचा. आणि एकदम कडकडीत तेल जर तापलेलं असेल तर एक दोन चमचे तेल घालायचं. भजी छान होतात खुसखुशीत. थोडंसं पीठ जाडसर ठेवायचं बरं का, मग भाजी छान लागतात. सर्व मिरची भजी सर्व मिरच्यामध्ये भरून घेतलं मी. दहा बारा मिरच्या असतील, दहा ते बारा मिरची आहे, अर्धा अर्धी वाटी चिंचेचा कोळ आहे, दोन चमचे शेंगाचं कूट आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. तुम्हाला जर तिखट मिरच्या पाहिजे असेल तर तुम्ही तिखट पण मिरच्याचं करू शकता. तिखट मिरच्या पण छोट्या असतात, ते भरायला खूप वेळ लागते, तरी पण तिखट मिरच्या पण जर तुम्ही असं त्याला चिरा वगैरे देऊन त्याच्यामध्ये पण खूप छान लागतात तिखट मिरच्या. पण आंध्र भजे म्हणजे ह्याच मिरच्या लागतात आंध्र भज्याला. मोठाच मोठा भज्जा होतो बरं का खूप. तीन चार भजे खाल्लं तर पोटच भरतं आपलं.
तेल तुम्ही कुठलंही घेऊ शकता तळायला. हे शेंगाचं तेल आहे. सूर्यफूल पण आणतो आम्ही, शेंगा तेल पण आणतो, पण ह्या वेळेस शेंगाचं तेल आणलेलं आहे. पीठ घेतलेलं आहे बघा, आपल्याला जेवढं पीठ पाहिजे तेवढं घ्यायचं, अंदाजाने घ्यायचं पीठ. खायचा सोडा टाकायचा, एकदम बरोबरून पण खायचा सोडा टाकू नका, तेल खूप पिते नाही तर मध्ये भज्जा त्या भाज्यात तेल जाऊन बसतं सगळं. मग ओवा पण थोडा घ्यायचा, चोळून टाकायचं थोडं, सगळ्यांना माहीतच आहे, काय सांगायची गरज नाही. हे बघा असं ओवा असं चोळून टाकायचा. खायला पाहिजे हो मस्त. जे खवय्ये असतात ना त्यांनाच हे असं जमतं करायला, खवय्ये पाहिजे. आणि मला इतकी आवड आहे ना पदार्थ बनवायची, मग पदार्थ बनवायचे जे घरामध्ये असतात ना त्यांना द्यायचं खायला. मग त्यांनी म्हणले ना मस्त झाले म्हणून तर मला खूप आनंद होते बघा. मीठ च चवीनुसार मीठ टाका, तुम्हाला जसं पाहिजे तसं, कारण मीठ जास्त पडल्यावर परत काय उपयोग नाही, थोडं कमी पडलं तरी चालेल. वरून तुम्ही चटणी वगैरे टाकू शकता. पीठ जास्त पातळ करू नका बरं का, थोडंसं घट्ट ठेवा पीठ. मिरची भजे, कांदा भजे, बटाटा भजे, कोणी कोणी वांग्याची काप असते त्याचे भजे करतात, केळीचे भजे, भज्याचे एवढे प्रकार आहेत ना. पावसाळ्यात तर विचारूच नका, पाऊस पडतोय आणि गरम गरम भजे, चहा, काय मज्जा येते खायला, भ मस्त वाटते. खाण्यासाठी तर सगळं करतो ना आपण, त्याच्यासाठी असं एक नवीन नवीन पदार्थ काय तर करायला पाहिजे, वेगळे वेगळे वेगळे. मधून मधून स्टॉप करत होते मी, कारण खूप मोठा व्हिडिओ होत होता. हे बघा मिरची अशी बुडवायची पूर्ण, पीठ भरपूर त्याला लागतं, घट्ट थोडं असल्यामुळं थोडं घट्ट ठेवायचं पीठ. वाव बघा एवढा मोठा भज्जा झाला, छान होतो भज्जे. आणि तिखट नसल्यामुळं तुम्ही पूर्ण भज्जा खाऊ शकता. कढई छोटी झाली बरं का, कढई मोठी पाहिजे होती, म्हणजे लक्षातच आली नाही. कढई मोठी घेतली ना मस्त पूर्ण भज्जा बसतो. तुम्हाला जर छोटे प तर तुम्ही अर्ध्या अर्ध्या पण मिरच्या करू शकता बरं का, पण हा हे हे भजे असे छान लागतात मोठे मोठे खायला. आंध्र भजे असेच असतात मोठे. गावाकडं प्लेट देतात वीस रुपयाला प्लेट, आणि दोन भजे देतात. आणि सिटीमध्ये बघा खूप महाग असते. मग तर मी तर पुण्यात कुठं बघितलंच नाही बाबा भजे अजिबात.
आणि चांगलं तळून घ्यायचं बरं का खुसखुशीत. एक बघा मला तळून, कारण मी बऱ्याच दिवसांनी केलेले भजे हे. केले नव्हते भजे हे मी बरेच दिवस. कांदा भजीसारखे असतात. पापड कुरडी सगळं उन्हाळ्यामध्ये आता करून ठेवायचं आणि मग मध्ये मध्ये खायचं तळून, छान वाटतं. बाहेर तुम्ही जे पापड वगैरे विकत घेता ना त्याच्यापेक्षा घरात केलेलं चांगलं, किंवा घरगुती जे करतात ना त्यांच्याकडनं विकत घेऊन केलं तरी भारी लागतात. तांदळाचे पापड पण भारी लागतात बरं का खायला, खूप मस्त लागते तांदळाचे पापड. हे बघा एक छोटा केला होता भज्जा आणि मोठा केला, अशा प्रकारे भजी होतात बघा हे. किती छान झालेत बघा भजी. मग सुनबाई म्हणली पाय दुखते तुमचे, आई मी करते थांबा म्हणली. मग तिनं केलं, मग तिनं थोडंसं पीठ पातळ केलं, पण पीठ ह्याला घट्टच पाहिजे बरं का, नाही तर असं मग मिरच्या दिसतात. हा का असं भजी झाली मिरचीचे, खूप छान लागतात आंध्र भजी याची, टेस्टी पण लागते. त्याच्याबरोबर तुम्ही चटणी किंवा तिखट तळलेल्या हिरव्या मिरच्या मीठ लावून घेतलं तरी भारी लागतात बघा. कांदा पण घ्यायचा त्याच्याबरोबर खायला, खूप छान लागतात भजे. आंध्र भजी म्हणतात त्याला गावाकडं तर. आंबट तिखट लागतात भाजी, मस्त लागतात.